सोलापूर मारखंड महामुनींच्या रथोत्सवानिमित्त विनापरवाना आणि पहाटे गुन्हा दाखल केला आहे श्री चे प्रोप्रायटर शुभम कडदास राहणार विजयनगर कुंभारी रोड सोलापूर अंबादास गोरंटला राहणार सोलापूर आणि कॉन्ट्रॅक्टर जावेद मंडप चे मालक अशी आरोपितांची नावे आहेत त्यांनी एकोणीस ऑगस्ट रोजी दत्तनगरातील दाजी गणपती मंदिरासमोर विना परवाना रस्त्यालगत अंदाजे दहा बाय वीस फुट लांबीचे डिजिटल बॅनर लावून जो हिंदुत्वाचा वारसदार तोच शहर मध्यचा आमदार अशा प्रक्षोभक मजकुराचा बॅनर छापून विना परवाना लावल्याचे आढळल्याने पोलीस शिपाई विशाल सूर्यकांत चव्हाण यांनी जनरल पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली वरिष्ठ पोलीस निरीक्षक माने पोलीस निरीक्षक बिराजदार सहायक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी घटनास्थळास भेट दिले या प्रकरणी बुधवारी पहाटे वरील तिघांविरुद्ध मालमत्तेचे विद्रोपीकरण कायदा एकोणीशे पंचाण्णवचे कलम तीन सह बीएनएस दोनशे तेवीस तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक मोरे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत